माझा एक मित्र होता राजू शेख नावाचा.
हां.
मी त्याच्या घरी गेलो, त्याला म्हणलं मला पैसे दे.
हं. हं.
तो त्याने कधी फोन उचलले नाही.
हं.
नंतर मला म्हणला घरी ये, अर्धा तासाने ये, 15-20 मिनिटांनी ये. नंतर तो फोन उचलीत नव्हता. मी डायरेक्ट घरी गेलो, त्याच्या घराच्या बाहेर थांबलो.
हं.
त्याच्या पोरगा आणि त्याची आई घराच्या बाहेर आली. ते म्हणले घरात चल. म्हणलं मी घरात येऊ शकत नाही, काय असं ते मला पैसे द्या बाहेरच्या, मी जातो निघून.
हं.
तर मी थोडं बडबड केल्यामुळं त्याच्या पोरांनी वीट घेतली आणि माझ्या डोक्यात टाकली.
हं.
मग तो बाकीचे लोक मध्ये पडली, त्यांनी शांत केलं वातावरण, मिटवलं. पण परत त्यांनी दगड उचलला, एक वीट उचलली आणि परत डोक्यात टाकली, मला लाता बुक्क्या मारल्या.
हं.
आणि तेवढ्यात तो राजू शेख आला, म्हणजे ज्याच्याकडे माझे पैसे होते तो आला.
लाथाबुक्क्या मारल्या. हं. हं.
त्याने पण 2-3 मला मुसकाड्यात मारलं आणि तिथून मग रक्त आल्यामुळं मला बाकीच्या लोकांनी लगेच दवाखान्यात घेऊन आले.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का त्याच्या आत हॉस्पिटलला पोहोचले?
पहिले हॉस्पिटल, पण मला भानच नव्हती राहिली, कारण रक्त लय लय चाललं होतं. मला ॲम्ब्युलन्सवाल्यांनी गाडीत बसवलं आणि डायरेक्ट घेऊन आले हॉस्पिटलला. मी इथं आल्यावर पोलीस आले. मला एक माझ्याच मुलीचा मॅटर झाला होता, एक XYZ पोरगी होती, ती मला त्रास देत होती.
हं, हं.
तर हा मी काय म्हणला की मी तो मॅटर मिटवतो, तुम्हाला 85,000 1 लाख रुपये द्या आधी म्हणला.
हां.
मी म्हणलं एवढे नाही देऊ शकत 1 लाख रुपये, मी थोडेफार कमी जास्त करून देतो, मिटून टाका.
1 लाख रुपये. हां. हां.
तर मग त्यांनी माझ्याकडून 80,000 रुपये हे घेतले, ऑनलाईन घेतल्यात पैसे, पुरावा आहे माझ्याकडे.
ऑनलाईन म्हणजे तुमच्याकडे पुरावा आहे. आणि त्याच्यानंतर कोण म्हणत होतं मिटून देतो पोलिसांकडून?
नाही, मी कोणत्या डायरेक्ट त्यांना नाही भेटलो.
हं.
मला राजू शेख म्हणलं.
हे पोरगं म्हणलं तुम्हाला की मी पोलिसाचं न्यायचं चांगलं आहे म्हणे, असं म्हणलं का?
राजू शेख हा पोलिसांना कामाला तिथं पोलीस चौकीला काम करतो, पोलिसांच्या हाताखाली कामाला.
हां, हां. पोलिसांच्या हाताने मी काय करतो नक्की?
हप्ते गोळा कर किंवा काय गोळा कर, हा देतो.
हे पोलिसांचा हप्ते गोळा करून हा पोलिसांना देतो आणि मिटवणूक करतो.
आणि माझी आणि त्याची ओळख अशी की माझा ट्रक चालायचा वाळू विटाला, तर एक दोनदा त्यांनी माझी गाडी अडवली होती, यांनी माझ्याकडून ते पण पैसे खाल्ल्यात, अशी माझी ओळख.
हां. हां. हं.
मग माहिती एक दोनदा गाडी अडवल्यामुळे आमची ओळख झाली. नंतर मी तो धंदा बंद केला.
हं.
मग मला आता काम नसल्यामुळे मी त्या संघ राहत होतो, संघ फक्त संघ राहत होतो, बाकी मला काय माहीत नाही.
संघ राहतो. आता हे पोरीचा मॅटर म्हणजे तुमच्या खोटा गुन्हा दाखल करायला चालला होता विषय.
खोटा गुन्हा दाखल. आणि ती पोरगी राजू शेखला फोन करायची कंटिन्यू, आणि राजू शेख आणि त्या दोघांचे फोन कंटिन्यू व्हायचे.
हां. अच्छा.
असं म्हणजे दोघांची मला असं वाटतं मिलीभगत आहे, सेटलमेंट केली हा डिपार्टमेंट.
थोडक्यात डिपार्टमेंटचा. चाकण police station.
हां, आणि त्यांनी हॉस्पिटलला एक जण पाठवून ठेवलं की तिथं काय चाललंय काय नाही मला सगळं सांग म्हणून.
ठीक आहे. जे अभिषेक याला जे रात्री जो काय हल्ला झालेला आहे, तर सदरील घटना मी स्वतः डोळ्यांनी पाहिली. ते हॉस्पिटल चाकणचं हॉस्पिटल, काय नाव आहे त्याचं, जय हिंद हॉस्पिटलला जाऊन त्याची प्रकृती पाहिली. त्याला इतकं गंभीर मारहाण झालेली आहे, त्याला 7 टाके पडलेले आहे. तर मी ते पाहून त्यांच्या मम्मीला घेऊन पोलीस स्टेशनला आलो, एक निवेदन दिलेले आहे. आरोपी जर जो काय तो शेख आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई जर नाही झाली तर मी चाकण पोलीस स्टेशनला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करीन, असं माझ्या पत्राद्वारे निवेदन.